नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचे हार्दिक स्वागत आहे. माझ्या चॅनलचे नाव आहे लक्ष्मी रंग सोहळा. लक्ष्मी रंग सोहळा या चॅनलला तुम्ही सबस्क्रायबर आणि लाईक करा. सबस्क्राईब करायला विसरू नका. आता आपण ऐकूया श्रीकृष्णाच्या जन्माचा पाळणा. श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला. श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला. चला ग चला ग पाहू त्याला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला. रूप तेज सावळे कृष्ण मूरती, दिव्य किरणानी सजली धरती. रूप तेज सावळे कृष्ण मूरती, दिव्य किरणानी सजली धरती. स्वर्ग उगवला तू भुवरती, उदयेन्या गोकुळ दीप ज्योती. हिलबिला नाचे नारायण दृष्टांचा काळाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला. गेली हरपून यशोदा माई, केशवाची गाती अंगाई. गेली हरपून यशोदा माई, केशवाची गाती अंगाई. रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणी झोपी जाई. रेशमाच्या दोरीने झोका देई, चंदनाच्या पाळणी झोपी जाई. चला सयानो जाऊन पाहू घेऊ दर्शनाला. आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी. आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणातल्या अष्टमीला आनंद हा झाला.
आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. सनी चौघडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. सनी चौघडा तालात वाजतो, साऱ्या गोकुळी सोहळा गाजतो. नंदमाळ्या वनमाईला पाहतो, त्याने भातात चंद्रही लागतो. नंदमाळ्या वनमाईला पाहतो, त्याने भातात चंद्रही लागतो. पंचारती उत्तम ओवाळू गोपाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. श्रावणातल्या अष्टमीला आनंदा झाला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला. चला ग सयानो पाहू त्याला, आज बाळकृष्ण जन्मला नंदा घरी, आज बाळकृष्ण जन्मला.